वाहन जेव्हा नवीन घेतो त्यावेळी आपण काही इन्स्टॉलमेंटमध्ये म्हणजे थोडंसं फायनान्सवरती आपण ती गाडी विकत घेतो. 15-20 दिवसानंतर आपल्याला अशा आरसी आपल्या घरच्या पत्त्यावरती येतात. त्यावरती त्या आरसीवरती बघितलं, ज्या बँकेकडून आपण फायनान्स घेतलंय त्या बँकेचं नाव ह्या आरसीवरती क्लिअर लिहिलेलं असतं. आता त्या काही कालांतर 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष ज्यावेळी आपले हप्ते संपतात त्यावेळी आपण ती जी आरसी आहे त्यावरती ही जी हार्ड कॉपी आहे ती आपल्याला RTO ला जमा करावी लागते. मात्र ते जमा करताना बँकेकडून आपल्याला NOC घ्यावी लागते की माझे सगळे हप्ते आता क्लिअर झालेले आहेत. NOC colour Xerox चालत नाही, कलर झेरॉक्स चालत नाही, कलर प्रिंट चालत नाही. NOC ही ओरिजिनलच आरसी असावी. कलर झेरॉक्स जर त्या बँकेने दिली तर त्या बँकेकडून परत एकदा त्यावरती शिक्का मारून आणि सही करून घ्यावी लागते. ही ओरिजिनल NOC आणि ही आरसी सोबत इन्शुरन्स PUC ही त्या त्या RTO मध्ये जाऊन जमा करावं लागतं. त्यानंतर 15 दिवसानंतर तुमच्या ह्या आरसी वरील hypothecation ज्या बँकेचा आपण फायनान्स घेतलाय ते निघून जातं आणि ह्याला hypothecation रिमूव्ह ही प्रोसेस म्हणतात. धन्यवाद.